हे बघा, पवित्र पोर्टलचा मुद्दा हा आदरणीय सुप्रिया ताईने ह्या ठिकाणी मांडलेला आहे, मी मांडलेला नाही आहे. पवित्र पोर्टल रद्द करणार हे आश्वासन देण्यासाठी मी इथं आलो नाही. तुम्ही मला पाहुणा म्हणून बोलल्यानंतर पाहुण्याचा आदर कसा ठेवायचा हे आधी तुम्ही शिकलं पाहिजे. ॲनालिसिस करा ना, मी तुम्हाला तेच सांगितलं, ॲनालिसिस करा म्हणून. आणि त्याच्यानंतरसुद्धा मी आता असं सांगितलं की पवित्र पोर्टलचं ॲनालिसिस करा. मी काय चुकीचं सांगितलं आहे का? तरी जर कोण असं करत असतील तर मग त्याच्याबद्दल मी कोणी आरडाओरड केला म्हणून दबून जाणारा मंत्री अजिबात नाही. जे योग्य आहे ते योग्य आहे. मी ताईंना सांगितलं, तुम्ही मांडलेलं आहे ना पवित्र पोर्टलबद्दल, पवित्र पोर्टलमध्ये किती त्रुटी आहेत ताई आम्हाला दाखवून द्या, आम्ही त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. परंतु पवित्र पोर्टल रद्द करा अशी जर कोणी मागणी केली, ती मागणी कदापिही मान्य होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ज्यावेळेला बसाल त्याला खुल्या मनाने बसा, खुल्या मनाने बसा, कुठलेही बॅरियर्स ठेवू नका त्याच्यामध्ये. तुम्ही ठरवा की पवित्र पोर्टल बरं आहे, चुकीचं आहे, आणि नंतर मला सांगा की पवित्र पोर्टल योग्य आहे, अयोग्य आहे, तुम्ही सांगू शकता आणि तो तुमचा निश्चितपणे अधिकार आहे.